आणि आमच्या आदरणीय आमचे अं, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आमच्या गावी होते, त्यांचा आमचा संपर्क होता. त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी संपर्क केला, शिवानंद महाराज तारीख घ्या, आणि तारीख घेतली. पण नंतर कळालं की आपला राजकीय किंवा आपल्या स- सर्व या सभागृहाच्या अनुदानातून, आपल्या साहेबांच्या विकास निधीतून, साहेबांनी मोठ्या समर्पणातून हे कार्यक्रम उपस्थित केलाय. त्यामुळं कधी उपस्थित नसल्यामुळं, मला माहीत नसल्यामुळं थोडं मी नकार दिला. सांगतो बरं का, अस्तित्व मानतो साहेब, पण ताई साहेब तुम्ही येत आहेत या गोष्टीचा अनुभव आणि आनंद झाला आणि जाणीवपूर्वक तुमच्या दर्शनाला उपस्थित झालो ताई. कारण ही आमची माता आहे, ही आमची माऊली आहे. साहेब मंत्रालयातून प्रत्येक गोष्टीचं विकास काम आपल्याकडे आणतायत, प्रत्येक गोष्टीची तळमळ सांगतायत. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, साहेबांची काम नीती दाखवण्याची नाही, नाही करण्याची आहे. कुठेही बघा, फेसबुक, व्हॉट्सअप, मीडियाला कधीच साहेब दिसणार नाही, कधीच नाही. श्यामसुंदर शिंदे साहेब दाखवताना, करताना, बोलताना कधीच नाही, पण काम करण्यात सगळ्यात अग्रेसर विकास पुरुष म्हणून एकच आहे. आजपर्यंत भरपूर झाले, आले होते नाही, पण एक सांगतो जीवाभावातून अजूनही सांगतो, ज्याचं पोट भरलंय तोच दुसऱ्याचं पोट भरू शकतो बरं का. कुठलीच कमतरता माझ्या ताईच्या आणि आमच्या सरांच्या घरी नाही. आणि आम्ही बघतोय, आम्ही सगळ्या गोष्टीतून पाहतोय, ही गोष्ट आपल्या अभिमानाची आहे, आपल्या सर्वस्वाची आहे, भवितव्याची आहे. फक्त एकदा हात जोडून सांगतो माझ्या बापांनो, येणाऱ्या काळामध्ये कुठल्याच भूलथापांना बळी पडू नका. कोण काय म्हणतील, कोण काय म्हणतील पाहू नका. काम पाच वर्षात भरपूर केलेत, आपल्या भरपूर केलेत. ताईचं कीर्तन आहे म्हणून सांगत नाहीये, ताईसाठी बोलत नाहीये, माझी माता, माझी ताई, माझी अक्का म्हणून सांगतोय, अक्का म्हणून सांगतोय, माझी बहीण म्हणून सांगतोय, केवळ एकाच तळमळ सांगतोय. संतांच्या गादीवर उभं राहून आम्ही कधीच नाही या गोष्टी बोलणार, आम्ही कधीच नाही बोलणार. आले गेले असतील, भरपूर केले असतील, केवळ आपल्या मतावर खूप मोठे झाले, कधी आपल्या कुणाकडे पाहिलं, आपल्याकडे पाहिलं, झालं ना झालं माय बापांना माहित नाही, पण आजपर्यंत या पाच वर्षाच्या विकासामध्ये भरपूर विकास काम झालेत. आणि याही नंतर आपल्याला जर आपल्या या कंधार लोहाचा कायापालट करायचा असेल, कायापालट करायचा असेल, आता एका इतिहास घडवा, इतिहास घडा. आजपर्यंत आपली माऊली, आपली अक्का कधी आमदार झाली नाही, महिला कधी आमदार झाली का आपली या लोहा कंधारमध्ये? इतिहास घडवा आणि या महाराष्ट्राला, या सगळ्या जगताला दाखवून द्या, लोहा कंधारमध्ये रणराणी वाघिणी आहे आमची अक्का, या उपस्थित आहे तुमच्या आमच्या कार्यक्रमाला. आनंदाची गोष्ट आहे. काय वय आहे बघा माझ्या अक्काचं, काय ताईचं वय आहे. लाजवेल आमच्या तरुणांना, लाजवेल आम्हाला सारख्यांना, सगळ्या एका पंचवीसल्या तरुणाला. आज पन्नास, पंचावन्न, छप्पन, साठ वर्षाच्या ताईचं वय, इतकं वय आहे एवढं, पण वाटलं नाही कधी ताईकडे एवढी वय असेल, एवढं ताईचं तरी काय प्रेरणा आहे, काय उमेद आहे. याचं काम एकच आहे, जीवनात ज्याच्या समर्पण येतं ना, ते शरीराची चिंता करत नाहीत, श्वासाची चिंता करत नाहीत, ते आपली चिंता करत नाहीत, त्यांना फक्त एकच चिंता आहे, तुमची आमची चिंता आहे. म्हणून मायबापांनो, अशा समर्पित आणि विकास करणाऱ्या माझ्या आता एकच आशा आहे. काय आशा आहे? या लोहा कंधारची एकच आशा आहे, जी आशा ताई आमची श्यामसुंदर पाटील शिंदे आहेत, त्या आशा ताईला आम्ही विधान भवनात पाहावं एवढीच सर्वांची आशा आहे. ती आशा तुमच्या आमच्या माध्यमातून माझ्या भगवंतानंही पूर्ण करावी. आणि त्या निमित्तानं असे अनेक काम माझी ताई करत आहेत, विकास काम आपल्या या ठिकाणी सभागृहाचं अतिशय सुंदर.